अल्पशा आजाराने माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे निधन. नगरच्या राजकारणात समाजसेवा व कार्यतत्परतेसाठी ओळख निर्माण करणारे माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे अल्पशा आजाराने पुणे येथील खाजगी रुग्णालयात निधन झाले. ते सत्तर वर्षांचे होते. मागील महिन्यात ते नियमित तपासणीसाठी पुण्यातील रुग्णालयात गेले होते. तपासणी दरम्यान अचानक त्रास जाणवू लागल्याने त्यांना तात्काळ ॲडमिट करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच काल रात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अरुण काकांचा राजकीय प्रवास नगरसेवक ते नगराध्यक्ष आणि पुढे विधान परिषदेचे आमदार असा झाला. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी संघर्ष करत जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते विधान परिषदेत गेले होते. त्यांच्या कुटुंबातील सदस्यही समाजकारण व राजकारणात सक्रिय आहेत. मोठे चिरंजीव संग्राम जगताप हे सध्या आमदार आहेत, तर दुसरे चिरंजीव सचिन जगताप हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. सुना देखील सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. अरुण काकाच्या निधनाने एक अभ्यासू, कष्टाळू आणि लोकाभिमुख नेता हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.